छत्रपती शिवाजी महाराजांना सुद्धा जिजाऊ मासाहेबांचा खूप मोठा आधार होता, परंतु जिजाऊ मासाहेबांचं आपल्या पुत्रावर आंधळं प्रेम नव्हतं, हे सुद्धा आपल्याला एका पत्रातून समजतं. आता 1651 सालचं जिजाऊ मासाहेबांचं एक पत्र आहे. आता झालेलं काय, गणोजी नावाच्या एका व्यक्तीला पुणे परगण्यामध्ये शहाजी राजांनी एक जमीन इनाम म्हणून दिली होती आणि त्या गणोजीकडं त्या इनामाचं इनामपत्र सुद्धा त्या गणोजीकडे होतं. पण एक दिवशी छत्रपती शिवाजी महाराजांनी ती जी इनाम मिळाली जमीन होती ती जप्त केली. त्यावेळी तो गणोजी तडक लाल महालात जिजाऊ मासाहेबांकडे गेला. जिजाऊ मासाहेबांकडे त्याने तक्रार केली. मासाहेबांनी सुद्धा त्याची ती तक्रार अत्यंत शांतपणे ऐकून घेतली आणि त्याच्यावर खरंच अन्याय होतोय असं ज्यावेळी जिजाऊंच्या लक्षात आलं, त्यावेळेस त्यांनी एक आज्ञापत्र करायला सांगितलं आणि त्यात लिहिलं, चिरंजीव शिवबाचे खुर्दखताचा हुजूर न करणे, अशा स्पष्ट शब्दात जिजाऊंनी आज्ञा केली आणि त्याचं जे इनाम जप्त झालं होतं त्याचं ते इनाम त्याला परत केलं. म्हणजे या पत्रावरून आपल्याला एक गोष्ट समजते की जिजाऊ मासाहेब पुत्र प्रेमाने कधीच आंधळ्या झाल्या नाहीत. दुसरी गोष्ट अशी की जिजाऊ मासाहेब शिवाजी महाराजांना शिवबा म्हणत असाव्यात हे आपल्याला या पत्रातून समजतं.